एक कप.
एक कप आणा अजून एक कप. एक गरम गरम.
ही मिठाई आहे फॉरेनची.
भारीवाली आणा बाय.
पाटावर उभी राहा, पाटावर उभी राहा.
मिठाई भरवा एकमेकांना. मिठाई भरवा एकमेकांना.
चला आता माधवा, चला. टाइमपास करता येईल, चला. लय पसंती गेल्या.
झाली चहा पाणी झाली का? चला चहा पाणी डान्स करूयात आपण. आता काय एकच बैल आहे ना, एकच बैल आहे गावामध्ये, त्याचा फोटो काढतोय.
बहिणीकडे गणपती आणलाय ना गुडेघरला, तिकडे जाऊन येतो. काल पाऊस नव्हता तर कालच गेलो असं बरं झालं.
तुम्ही कुठे चाललात? गुरं गुरं कुठे आहेत आता? आहेत गुरं आहेत? मला वाटतं तुमच्याकडेच आहेत ना गावात गुरं? एकच बैल आहे.
आणि मामा कसे आहेत? मामा कसे आहेत? नाही ना, यायला पाहिजे बघायला. अजिबातच नाही एवढं.
केव्हा दिसले नाही कुठे गणपतीमध्ये?
त्याला एक वर्ष झाला नाही काय पण कधीपासून ते जागेवर आहे. काय नाही, खालून मागवलंय ते पण जाता येत ना सगळीजण ना. हा पावसाला आजच हे झाला, रोग झालाय.
2 दिवस पाऊस बरा होता आणि आज भरपूर पाऊस पडायला लागलाय.
त्याला तापोटी झाले, पावसाला नाही, तापोटी आले त्याला नुसतं.
आता बैल कुठे असेल तुमचा?
तो एकटा जीव सदाशिव, आपला एकटा खाता आहे चारा. तर काय.
आजचं बेत मंचुरियन आहे नाश्त्याला. शेवटचं एक भाजणं बाकी आहे अजून आणि थोडं अजून उरलेलं आहे इकडे. अशा प्रकारे आमच्या घरामध्ये चाललेलं आहे मंचुरियन पार्टी. काय बायको, कसे आहेत मंचुरियन?
मस्त.
आरू, आवडले का? चटणी चटणी कशी आहे? बहिणीने खास बनवलेले आहेत आणि कोबी बारीक केला आहे आयुषीने आणि आम्ही खायला बसले बघतो.
तो छोटा आहे ना.
नाही, पण तो पिवळा होता थोडासा.
हा मोठा.
मीठ लागेल, मीठ नाही. कवळा आहे, कवळा आहे. निघालात हा.
हो. हा.
कुठे खेकडी पकडायला आली काय मालगीवर? व्हिडिओ व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढ. आम्हाला पण घेऊन जा. Thank you, thank you.
भिकारी झालं.
टाइमपास चाललेला आहे.
अरे हे गेले कुठे?
सर्वजण त्यांच्या मूडमध्ये आहेत.
हे धान नाही आणलास तू? अरे तुमच्या हे इथे डायरेक्ट चावी आहे काय तुमच्या इकडे?
बघा, काही जण झोपलेले आहेत.
अरे आम्ही सांगणार नाही गेलेलो.
Mike test, mike test.
चावी आहे. नाही, म्हणून चावीच नाही. चावी कुठं असतं?
हा, चालू झाला, चालू झाला. हा, इकडे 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 द्या. लवकर लवकर तुकड्या जा, तुकडे आधी.
तुझी खिडकी आपण ओपन करू रात्री.
अरे तुला
अरे तुला काय? अरे एक पाण्यासमोर घाबरू माझी माझी कमी रुपये ए, मामे.
तुकडे, तुला डझन पण पानं देतो मी.
एक पाच हजार.
आले आले नवीन बुवा आले, संतोष बुवा. हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
पडते पावसाच्या सरीवर सरी माझी नाचणी वसरीवर.
ए माईक घालून नाही. बोल.
आहे आहे आहे, जोरात जोरात, तू जोरात. हा पुन्हा पुन्हा.
पडते पावसाच्या सरीवर सरी माझी नाचणी वसरीवरी. पडते पावसाच्या सरीवर सरी माझी नाचणी वसरीवरी. चल जोडीने जाऊया वसरी माझी नाचणी वसरीवरी. पडते पावसाच्या सरीवर सरी माझी नाचणी वसरीवरी. चल घेऊया कानवा माझी नाचणी वसरीवरी.
अरे वा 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 वा, मस्त.
हो आता नवीन नवीन कोण शब्द नवीन नवीन हे आता मगाच लांबा मगाच लावा.
चाल चाल.
ए हा हा, रोनक रोनक चल ये लवकर ये.
साईबाबा आला. तो हलू आहे तू.
साईबाबाला.
FM mode. Line in mode. Bluetooth mode.
ते बघा तिकडे झोपले.
कोण?
घे रोनक घे, पटापट घे. एक ट्राय ट्राय. हा घ्या घ्या घ्या.
अरे गाणं बोल ना,
राजा भंडारीचा. अरे वा, मस्त बिछाना केलाय.
बिछाना असतो.
बहिणी बहिणी, सिस्टर सिस्टर.
एक भोका,
एक भोका आहे काय?
एक मांजर.
नवरा बायको.
नाही, भाग मागे.
कल्पेश भाऊचा बघा सकाळी उठवलं येतो, पण तू हे नाही करत अशी काय करत नाही मार.
कोकणीच ते आहे ना, तसं काय दाखवायला म्हणलं ना.
हो, मग.
पहिली मागणी होती कोकणी झाला आता.
दादा, तुला हत्ती बघायची का? कोणाची बोलू? पप्पा गोष्टी मारतात. इथे माझी मम्मी बसली आहे आणि इथे माझा ही आयुषी दीदी आणि हा श्री दादा. बघा किती उंच आहे आणि तिथं टेबलावरती चढले बोलू. नाही तर तो तुझी हाईटच माझ्या थोडी मोठी आहे. आणि काका बत्ती लावतात.
हाय.
आणि काकी इथे. तर असेच आम्ही ब्लॉग बनवतो आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्ह्यू किती सुंदर आहे आणि दीदी नेटवर्कसाठी आहे. चला, आता इथे येऊया. दादा, हे बघा.
बरोबर आहेत, बरोबर आहेत.
मग
आता या ह्यात करून पोटी पाडून
काय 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 बोलताय? बाप्पा बरोबर यायला नको तुमचा फोटो.
त्या हात्यात ना आपल्या पन्नीच्या त्या टोपल्या घेऊन हार घेऊन.
हा, एकतर कुठं दर्शन नाही भेटत तुमचे. मारत पोरं.
हो हो मारतात आता.
हा बघा बघा, गँग आले सर्व.
आता बाबूला पण तालमीशी आली तर बाबूचं पण लग्न करायला हवे का नाही?
टाईम आहे, टाईम आहे अजून.
मोठी ताईच आहे.
हा, अजून बरीच आहेत. रुचित आहे, भरपूर आहे याच्या आधी नंबर. मग
देवी का?
कुठं कुठं नवरा करतील, कुठं कुठं जातील.
हो, तो पोरीचा काय सांगताय ना काय ग पण.
हा, पोरीचं सांग पण पोरगा कुठली पण आणि लांबची पण तो घरात तरी आणि
<laughs>
वाऱ्यासारखी
काय भोपली, काय भोपलीचा काय बोलला?
कॉलेजला गेला म्हणजे गेले.
भोपीचा धागा जाल बाबू, तशा पोरी सगळ्यात जातील.
हा, नवीन डायलॉग मिळाला.
हम्म.
<laughs>
धागा
अगं धागा.
धागा म्हणजे काय? धागा म्हणजे काय?
भोपलीचा येत नाही जात. लांब लांब
कुठं पण जाते अशी लांब लांब मांडवावर, अशी भोपलं मांडवावरच.
मांडवा वर काही खाली आतमी बागात खाली जाल.
हा, तशी मुली कुठं पण जातात असं.
त्या मुली कुठं पण जातात.